आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुंब्रा कळव्यातील नगरसेवकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे मी व माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीबजी मुल्ला आमच्या दोघांच्या पुढाकाराने आज कळव्यामधील आमचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाशजी बर्डे जे माझी विरोधी पक्ष नेता होते त्याचप्रमाणे माझी नगरसेविका रीता यादवजी त्यांचे बरो त्यांच्याबरोबर माजी परिवहन सदस्य टकी चोलकर समाजसेवक राजनाथ यादव आणि मुंबऱ्यातनं नगरसेवक सर्वात पहिले जफर नोमानी त्याच्यानंतर हफीजा नाईक मॅडम साजिया अन्सारी आमच्या रुपालीताई गोटे आमच्या ज्येष्ठ नगरसेविकाच्या जा दोन हजार सातपासून निवडून येत आहेत अशा आमच्या अश्विन राऊत मॅडम त्याचप्रमाणे जफरनुमानीचं मी नाव घेतलं हे सगळे नगरसेवक आजीज बाटा आमच्या त्यांच्या सौभाग्यवती नगरसेविका आहेत हे सगळे लोक त्याचप्रमाणे समाजसेवक इब्राहिम राऊत असेल त्याच्यानंतर मुमताज शाह असतील आमचे त्याचप्रमाणे महबूज मामा असेल आणि साहिल सय्यद शामिल असेल असे म्हणजे विद्यार्थ्यांच्या अनेक लोकांनी प्रवेश केला नगरसेवक केला आणि संघटनेमध्ये विधानसभा अध्यक्षपद असेल ब्लॉक अध्यक्ष पद असेल प्रवक्ता पद असेल अशा आणि मेन याच्यामध्ये म्हणजे ज्यांच्या घरामध्ये गेले तीस वर्ष सहा टर्म नगरसेवक पद आहे असे समाजसेवक राजू अंसारी त्यांचा भाऊ सर्वच आमची टीम आज माननीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सगळ्या लोकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केले पण अजून प्रवेश हो तो अभि झा कुठला पक्षाचा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होते पण तिथल्या स्थानिक आमदारांच्या दबावामुळे त्यांच्या पंधरा वर्षाच्या जुलमी राजवटीला कंटाळून श्वास त्यांचा कोंडला गेला होता आणि त्यांचा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि त्या नेतृत्वावर विश्वास ठेवूनच आज या सगळ्या लोकांनी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला नगरसेवकांना त्यांना अनेक त्रास होते त्यांना काम केलं द्यायचं जाऊ नये त्यांना निधी मिळायचं नाही आणि त्यामुळे एक हुकुमशाहीचं राजवट तिथे पंधरा वर्ष चाललं होतं मय करू व कायदा अशा प्रकारचं म्हणजे रावणाला जसा अहंकार झाला होता तसा मी पण तिथल्या स्थानिक आमदारांना झाला होता त्यांच्याबरोबर सावलीसारखे असणारे आम्ही दोघं ज्यावेळेला बाहेर पडतो त्यावेळेला तुम्ही विचार करा की काय तिथली परिस्थिती आहे आम्ही खऱ्या अर्थाने मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी कटिबद्ध होत कालच माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं कळवा विभागाच्या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं लवकरच राष्ट्रवादीचं मुमरा कवसाचं कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि येणाऱ्या दिवसामध्ये कळव्यातील लोकांना अभिप्रेत असलेला विकास हा तिथे आम्ही करू